तर नमस्कार मित्रांनो, सकाळचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल पहिला. हे आम्ही संगमेश्वरवरून आलो भाजी मच्छी वगैरे घेऊन, भाजी वगैरे घेऊन. तर आता बोललो ते काम होईपर्यंत जरा वाडीत फिरून येतो. आपली काही मंडळी आहेत वाडीतली, तर त्यांच्याकडं जरा जाऊन येतो. एक खाली घर आहे डांगामध्ये, तिकडे जाऊया आणि मग त्याच्यानंतर मग आपली बाकीची जी काही घरं आहेत ते जाऊन येऊया. कारण आपलं असं वाटतं की जावं त्यांना, त्यांना पण वाटतं की बाबा मुंबईवरून कोण माणूस आला की त्यांनी आपल्याकडे यावं, आपल्याला पण वाटतं, त्यानिमित्ताने आपण फिरतोसुद्धा. तर आता काय एवढा पाऊस नाही, त्याच्यामुळे जरा बाहेर पडलो आहे. हे पाहू शकता, ही आमची विहिरीकडची जागा सगळी. आणि असं सध्या वातावरण आहे गावी. तर दाखवतो तुम्हाला आमच्या गावची मंडळी काय करतायत, कशी आहेत ती. ते फणससुद्धा बघू शकता तुम्ही, फणस इथे जास्त लागलेत, पण आजकालच्या पिढीला, आजकालची पिढी जी फणस वगैरे काय खाण्यात तेवढे हे नसते त्यांना इंटरेस्ट. हे पाहू शकता फणस, हे बघा, हे दादाचं घर आहे. तर बघूया दादा आहे का, अण्णा आहेत का. तर चला मंडळी, आता त्या काकींची आणि काकांची जरा भेट घेतली, विचारपूस केली. म्हाताऱ्या माणसांशी जरा बोललं चाललं की जरा बरं वाटतं. तर आता जाऊया प्रवीणकडे, बघूया प्रवीण आलाय का घरी, की काकी वगैरे त्यांना भेटूया. तर चला, हे बघा आपल्याला उगवत जायचं आहे. हे बघा, हे उगवतले घर आहेत, तर आपल्याला जायचं तिकडे. आणि ही विहीर आपली आपल्या बघितली असेल तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये, पण नवीन सबस्क्रायबरसाठी दाखवतो, ही विहीर आहे.
काय गं, बरी आहेस काय?
हो बरे ये.
काय करताय काय?
काय ना चाललंय.
काकी कुठे गेली?
तिकडं गेले भांड्याकडे.
हां इकडे इकडे होय काय?
हा.
कधी आलीस?
मी आला झाले दोन दिवस.
हां किती दिवस आहेस माझा?
आता हाय उद्या आणि परवा.
होय काय? आहेस ना, बरी आहेस ना? हां हां. काय हो काकी?
बरी आहे.
हां बरे. काल आलो.
आहे आहे पण आले.
हां आई पण आले, विशाखा पण आले. होय सगळी बरी आहे.
सगळे बरे आलं तरी म्हटलं आलं असतं तर आमच्याकडे आलंच असतं.
येणार हो तुमच्याकडे येणार तर कोण?
मी आठवणच गेली, म्हटलं आलं असतं तर आमच्याकडे आलंच असतं.
हां
आलंच नाही. बिर्याला पण म्हणलं मी येणार ना काय बाबू, तर म्हणाला येणार होती बा.
हां हम्म, हम्म. नाही सुट्टीचा प्रॉब्लेम झाला ना, मग आता बोललो एंड नंतर नंतर जाऊ मग.
हां हां सगळे बरे आहो ना?
हां बरे आहे, सगळे बरे आहे.
आई बी?
होय होय तुम्ही बरे आहात ना?
हां हां मी बरे आहे. काय झालं?
मग आता मुंबईला जाणार? आता जाणार आहात मुंबईला?
हां हां आता जायचं.
होय. हां हां. तर चला मंडळी, आता मी आलो आहे फिरत फिरत प्रवीणच्या घरी. प्रवीण प्रवीणचं काम चाललं आहे. गावी आल्यावर त्याला सगळं काम करायला लागतं. आणि हा प्रवीणचा मुलगा, हा बघा गावचे ताशे बघा, अशा प्रकारे ताशे बनवले जातात. काय रे बाबा, <laughs> लाजला तो गडी. आणि काम काढलं त्याने सपऱ्याचं, सपरा काढतोय जरा बाहेर. एकटाच आहे गडी. दादा त्याचा मोठा भाऊ झोपला आहे, आजारी असल्यामुळे तो झोपला आहे. आणि अशी ही काम चालले. प्रवीणचे फणस इकडे. आणि काकी घरी नाही आहेत, त्या गेलेत बाजारात आज बुधवार असल्यामुळे. हे असं वातावरण आहे. ह्याचं घर शेवटी पडतं, त्याच्यामुळे हा सगळा तट आहे ह्या साईडला. मग त्याच्यामध्ये सिमेंट टाकणार का मातीच टाकणार?
सध्याला मातीच टाकणार.
मातीच टाकणार. हां
सिमेंट पण आहे, सिमेंट वगैरे भरपूर आणलेलं आहे.
हां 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 हम्म, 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 हम्म.
सिमेंटच टाकेन मग ते त्याच्या हे होईल.
हां मी आलो आहे, आई आले आणि विशाखा आले. तिघंजणं चालले. भाऊ बघूया, भाऊ एक दोन दिवसात येईल कदाचित, आणि पप्प्या पण येईल. सुट्टीचा प्रॉब्लेम आहे ना सगळ्या.
हम्म.
हे बघा आमचं त्यांचंच घर आहे.
हातावर पाणी ओतायचं, त्याचे पाय धुवायचे, त्याचे पाय पुसायचे, हात पुसायचं आणि रूममध्ये घेऊन गेलायचं. तोपर्यंत मी येईन, ठीक आहे?
काय सांगते आजी? काय बरं आहे?
नाही, मी आता वरती जेवण करायला जाणार. अरे भावाची पोर आहे ती.
हां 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 होय काय?
हम्म.
हां
आणि भाऊ सोडून गेलाय ना, मग आता मी वरती जेवण करायला जाईन. मग घरात कोणच नाही, अन्नच पण नाही आहेत.
हां हां नाही आहेत.
अ, नाही, प्रतीक्षा मुंबईला गेली, प्राजक्ता आपल्या घरी गेली, प्रियंका संगमेश्वरला गेली, मग घरी कोणच नाही.
प्रियंका सकाळी दिसली प्रियंका खाली.
हां, मग घरी कोणच नाही ना. मग म्हटलं जर त्याला बाथरूमला
हां हां बरं आहेत ना?
परत
आलं तर घेऊन जा.
हां हां
मग बाथरूमला घेऊन गेल्यावर मग त्याच्या हातावर पाणी ओतायला हवं ना.
हां हां
मग ते होय,
हा रेकॉर्डिंग करतोय तो, हवं तर बोलू नकोस.
असं तर नाही नाही सांगा, असं काही नाही.
काय
ते म्हणून त्याला सांगते मी. तर त्याला ते आता म्हणतोय आजी सांगते ना, तर म्हटलं आजी नाही, भावाची पोर आहे, हे सांगितलं त्याला मी.
हां काय
कधी आला?
पण तो रेकॉर्ड करतोय.
बरं आहेत ना? होय.
हां,
ते काय एवढं काय काय वाईट सांगत आहेत त्या. नाही.
बाबा काय?
हां हां मी बरं आहे बरं आहे.
इथे घे थोडंसं.
हे बघा, हे आमचे विजय अण्णा. आज कुत्री शांत आहेत. कुठे गेले?
बाबा अरे तिकडे यायला पण नाही मिळलं.
हां बरं आहे. संजय अण्णा कुठे गेले?
अं, आता काय बा मला माहिती नाही.
हां
काय माहिती नाही, अण्णाच विचार.
होय काय?
ये बा.
हे बघा, आमची नवीन वाट तयार झाली आहे, पायवाट साईडनीच. इथून तुम्ही पाहिलंच असेल, ही मळी आमची होती. तर इथून जशी आता पायवाट बनवली पावसाळ्यात. चांगली वाट पायवाट बनवले, मोठीच्या मोठी. आणि ही झाडं आपली.